नमस्कार मंडळी. मंडळी, आज हे झेंडूचे फुलं आहेत आणि आज दीपावली, त्यानिमित्त सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. पण या झेंडूच्या फुलाचा महत्त्वाचा उपयोग हा दसरा आणि दिवाळीला होत असतो. पण जर या झेंडूच्या फुलाची जर या मागची जर पार्श्वभूमी बघितली आपण, तर याला आजच्या घडीला प्रत्येक भाग असेल, पण आमच्या भागामध्ये किंवा आमच्या गावामध्ये या झेंडूच्या फुलाला फक्त 40 रुपये किलो दर मिळतो आहे. कारण की शेतकऱ्याची यामागची मोठी मेहनत असते. पण भाग बदलत किंवा जिल्हे बदलत याला मागणी असू शकते. पण आमच्या भागातली जे दर आहे 40 ते 50 रुपये किलो आहे. पण आजच्या घडीला यामागची सांगायचं जर झालं तर शेतकऱ्याचे मोठे मेहनत या शेतीमध्ये असतात आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला चांगला दर मिळावा आणि त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं हीच आपण दीपावलीनिमित्त प्रार्थना करूयात. कारण की शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. त्यामुळे आजच्या या शुभदिनी आपण पुन्हा एकदा या शेतकरी बळीराजाला शुभेच्छा देऊया आणि त्याला त्यांच्या जे भाव आहे शेतीमालाचा, त्याला चांगला दर मिळो हीच अपेक्षा करूया. धन्यवाद.